अ, नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय सध्या दिल्ली राजघाटावर हे दृश्य पाहताय पाहताय. मी महात्मा गांधी यांच्या समाधी स्थळ परिसरात सध्या पोहोचलेलो आहे. समाधीला देखील अभिवादन केलेलं आहे. आपण पाहताय की कशा प्रकारे इकडे जे पर्यटक येतात, अ, दिल्लीत आल्यानंतर राजघाटाला नेहमी ते भेट देतात. राजघाटावर आल्यानंतर महात्मा गांधी यांच्या समाधीला अभिवादन केलं जात आहे. मी समाधी परिसरातून ही तुम्हाला दृश्य दाखवत आहे. Delhi Rajghat येथील महात्मा गांधी यांचा समाधी स्थळा परिसराची आपण सध्या दृश्य पाहत आहे. आज राजघाटावर दिल्ली येथे येऊन महात्मा गांधी यांच्या समाधीला अभिवादन करण्याचा मला आयुष्यात फार मोठा योग आला आहे.